मुलं ऐकत नाहीत, करा हे गुप्त उपाय, मुलांची प्रगती होईल. हट्टी मुलांसाठी चमत्कारिक उपाय. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपली मुलं ऐकत नाहीत, हट्टी रागीट उत्तरे देणारी झाली आहेत. आजकाल अनेक पालकांची हीच तक्रार असते, आई वडिलांचा मान ठेवत नाहीत, उलट उत्तरं देतात, मुलं ऐकत नाहीत, मित्रमैत्रिणी यांचं जास्त ऐकतात. शिस्त, संस्कार आणि ऐकण्याची वृत्ती निर्माण करण्यासाठी श्री स्वामी समर्थांची काही अत्यंत गुप्त प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे उपाय कोणालाही सांगू नयेत, ते फक्त श्रद्धेने करावेत. उपाय पहिला, स्वामींचा मौन उपाय. अतिशय प्रभावी उपाय आहे हा. मुले जेव्हा खूप हट्टीपणा करत असतात तर उत्तरं देत नसतील आणि रागात बोलत असतील तर त्या दिवशी मुलांवर ओरडू नका. शांतपणे एका कोपऱ्यात बसा, डोळे बंद करून मनामध्ये म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्या मुलांच्या बुद्धीला योग्य दिशा द्या. हे 7 मिनिटे मनात करा आणि हे सलग 7 दिवस करा. उपाय दुसरा, स्वामी समर्थ अक्षर उपाय. रविवारी सकाळी पांढऱ्या कागदावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ असे 11 वेळा लिहा आणि तो कागद मुलांच्या उशीखाली ठेवा आणि हे कोणालाही सांगू नका. याने मुलांचं मन शांत होतं आणि चिडचिड कमी होते. उपाय तिसरा, पाण्याचा उपाय. आईने विशेष हा उपाय करायचा आहे. सकाळी उठल्यावर एका तांब्यात पाणी घ्या, त्यावर 9 वेळा मनात म्हणा श्री स्वामी समर्थ आणि तेच पाणी मुलाला पाजा. याने आईचं म्हणणं मुलांच्या मनात खोलवर बसतंय. उपाय चौथा, गुरुवारी दिव्याचा उपाय. गुरुवारी संध्याकाळी पिवळ्या रंगाचा दिवा लावा, हळद किंवा पिवळी फुले अर्पण करा. स्वामींना हात जोडून म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्या मुलाला योग्य संस्कार द्या. हे फक्त 5 मिनिटे करा, याने मुलांना चांगली संगत लाभते. उपाय पाचवा, झोपण्यापूर्वीचा मंत्र. जेव्हा मुलं झोपतात त्यांच्या डोक्याजवळ बसून 11 वेळा मनात लिहा किंवा मनात म्हणा श्री स्वामी समर्थ. मुलांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणा श्री स्वामी समर्थ. जोरात म्हणायला नको, याने मुलांच्या मनातील नकारात्मक विचार कमी होतात. नारळ उपाय. जर मुलं खूपच ऐकत नसतील तर एकच नारळ घ्या, त्यावर स्वामींचे नाव लिहा, स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. 3 दिवसांनी तो नारळ वाहत्या पाण्यात सोडा. याने हट्टीपणा मुलांचा हळूहळू कमी होतो.
पालकांसाठी महत्त्वाचा नियम. श्री स्वामी समर्थ सांगतात, मुलांवर रागात शाप देऊ नका. तो काही कामाचा नाहीस असे शब्द वापरू नका. काही कामाचा नाहीस असे शब्द वापरू नका, कारण पालकांचे शब्द मुलांना आशीर्वाद आणि शाप बनतात. उपाय सातवा, झाडाचा आशीर्वादाचा उपाय. हा मंगळवार, गुरुवार किंवा कोणत्याही झाडाजवळ तुम्ही मंगळवारी, गुरुवारी किंवा कोणत्याही झाडाजवळ उभे राहा. डोळे बंद करून म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्या मुलाच्या मनातील हट्टीपणा काढून टाका. झाडाला हलकासा स्पर्श करा आणि 5 मिनिटे शांत उभे राहा. याने मुलांच्या मनातील तणाव कमी होतो. उपाय नंबर 8, मिठाचा गुप्त उपाय. शुक्रवारी रात्री एका वाटीत खडे मीठ घ्या. ते मुलांच्या खोलीत ठेवा. सकाळी ते मीठ पाण्यात विरघळून टाका. मुलांवरचा नकारात्मक प्रभाव दूर होतो. उपाय नंबर 9, नाव जप उपाय. एक पांढरा कागद घ्या. त्यावर मुलांचे पूर्ण नाव लिहा. नावाच्या खाली श्री स्वामी समर्थ लिहा आणि 11 वेळा मनात याचा जप करा. कागद देवघरात नेऊन ठेवा. याने मुलांच्या वागण्यात सकारात्मक बदल होतो. उपाय नंबर 9, गुरुवारी गूळ चणा उपाय. गुरुवारी गूळ आणि चणे घ्या. स्वामींच्या फोटोसमोर ठेवा. 5 मिनिटांनी ते मुलांना खायला द्या. याने मुलांचे मन गोड होते, राग कमी होतो. उपाय नंबर 10, उशीखाली तांदूळ उपाय. थोडे तांदूळ घ्या. त्यावर 7 वेळा म्हणा श्री स्वामी समर्थ. ते तांदूळ कपड्यात बांधून मुलांच्या उशीखाली ठेवा. हे फक्त 3 दिवस करा. याने झोप शांत होते आणि मुलांची चिडचिड कमी होते. उपाय नंबर 11, आई वडिलांसाठी मौन व्रत. हे एक दिवस आपल्या मुलांच्या भविष्यासाठी. अमावस्येला किंवा गुरुवारी मनात स्वामींचा जप ठेवा. शक्य तितके या दिवशी कमी बोला. याने घरातील ऊर्जा शुद्ध होते. उपाय नंबर 12, स्वामींचे चरण पाणी उपाय. स्वामींच्या फोटोवर पाणी शिंपडा. ते पाणी एका वाटीत घ्या. घरात 4 कोपऱ्यामध्ये शिंपडा. याने घरातील ताण तणाव वातावरण कमी होतं. उपाय नंबर 13, पालकांनी स्वामींचा गुप्त संदेश मुलांना घडवायचा असेल तर आधी पालकांनी शांत व्हावे. रागाने नाही, मारहाणीने नाही, तर श्रद्धा आणि संयमाने बदल घडतो. उपाय नंबर 14, निष्कर्ष हट्टीपणा कमी होतो. मुलं ऐकायला लागतात. घरात समाधान आणि शांतता येते. हे उपाय 7 ते 21 दिवस निष्ठेने करावे.
स्वामी समर्थांचे वचन श्रद्धा ठेवणाऱ्या घरातील अशांततांनी स्वतः दूर करतो. जर हे उपाय श्रद्धेने आणि सातत्याने केले तर मुलं ऐकायला लागतात, आपली मुलं संस्कारी होतात आणि घरामध्ये शांतता येते. हे उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.